दहा दिवस मनोभावे सेवा केल्यानंतर आज आपण आपल्या लाडक्या बाप्पाला अ, निरोप देत आहोत आणि आपल्यासोबत श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळाचे काही कार्यकर्ते आहेत. त्यांना नेमका काय भावना आहे, त्यांना कसं वाटतंय आपण बाप्पाला निरोप देतोय, दहा दिवस त्यांचे कसे गेले याबाबत जाणून घेत आहोत. अ, दादा, काय सांगशील, दहा दिवसाचा तुझा अनुभव कसा होता आणि आज आपण आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देतोय, तुला काय वाटतं?
खूप छान वाटतं. दहा दिवस आम्ही हर वर्षी येतो भाऊसाहेब रंगारी मंडळातर्फे, तर खूप छान एक्सपिरियन्स आहे. दहा दिवस अकरा दिवस आपण गणपतीची पूजा करतो, सगळं करतो आणि खूप बेस्ट मोमेंट्स असतात ते आणि ते वर्षभर आठवण राहतात.
आपण इतरही मंडळं पाहतो, परंतु आपलं जे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी मंडळ आहे त्यातील जे कार्यकर्ते आहेत तर त्यांना काही गोष्टी शिकवल्या जातात की जे काही ब- भाविक येतात दर्शनासाठी अ, त्यांच्याशी वागण्याची जी पद्धत आहे तर सर्वजण खूपच अ, म- मदत मदतीची भावना असते, तर त्याबद्दल काय सांगशील?
सर्वप्रथम इथले सगळे जे कार्यकर्ते आहेत ते विनम्रपणे सगळ्यांचं सगळं मॅनेजमेंट वगैरे करतात. सगळं खूप काही शिकायला भेटतं आणि प्रॉपर डिसिप्लिन सगळं सो सोबत असतं. जसं की तुम्ही बघू शकू शकता, जेवढे सगळे कार्यकर्ते असतील तेवढे सगळे डिसिप्लिनने आणि सगळे एकदम मॅनेजमेंट मॅनेज करून सगळं हे करून चांगलं गणेश उत्सव पार पाडण्याचा एक प्रयत्न करतात. आणि मेन म्हणजे परंपरा जपण्याची कोशिश करतात. ते सगळ्यात मेन कार्यकर्त्यांचं सगळ्यात मोठं एक हे की परंपरा जशी परंपरा असती तशी प परंपरा जपण्याचं हे करतात. त्यामुळं आमचं सगळ्यात मोठं आम्ही एक मोठं ॲडव्हान्टेज बोलू शकतो किंवा काय हे बोलू शकतो की आम्ही सगळे एकत्र येऊन सगळे हे करू शकतो, असं आहे आमचं हे.
खरं तर मुलं म्हटले तर घरातली का कामं करताना कचरतात, म्हणजे विचार विचार करतात की करू का नको. आता जसं यांनी सांगितलं की आम्ही झाडू मारण्यापासून सगळी कामं केली, तर तो एकूणच अनुभव कसा होता?
अ, इथं मंडळात प्रत्येकजण घरातल्यासारखं कुटुंब समजून काम करतो. भले मग कुठल्या मुलाला कुठलंही काम आलं तर तो स्वतःचं घरातलं एखादं मुख्य काम समजून ते मिळून मिसळून करतात. इथं कुठलंही काम कमी आणि कुठलंही काम मोठं असं समजत नाही. सगळं गुण्यागोविंदानं जे काम येईल ते काम परिपूर्ण पार पाडतात.
की यांनी सांगितलं की कोणतंही काम छोटं किंवा मोठं नसतं. बरेचदा आपण पाहतो की अ, महिलांच्या वाटेची काही कामं असतात, परंतु आता तुमचे सगळे जे कार्यकर्ते आहेत, खास करून मुलांना जे काही कामं सांगितले जातात, तर स्व स्वच्छतेचं काम असेल किंवा इतरही काही कामं सांगितली जातात, तर तू कुठलं काम केलं या म्हण दहा दिवसात?
मी मंडळात जे काही कामं आम्हाला सोपवली जातात आम्ही ते सर्व करतो, जसं झाडू मारणे, काही पुसणे, काही सामान आणणे, काही आणणे. आणि मला वाटतं खूप छान एक्सपिरियन्स आहे, खूप छान वाटतं ही कामे करायला. आणि ज जगात मिळालेलं सुख आहे की गणपती बाप्पाच्या मंदिरात आपण उभे राहून भवनात आपण जाऊन ही कामे करतो, खूप प्रसन्न वाटतं आणि खूप छान आहे हा एक्सपिरियन्स खरंच.
खरं तर काही अ, महिला कार्यकर्त्या देखील आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. तुम्ही या मंडळाशी किती अ, वर्षांपासून जोडल्या गेल्या आहात?
माझं या मंडळाशी नातं दोन वर्षांपासून जोडलं गेलेलं आहे, पण एक्सपिरियन्स माझा ओव्हरऑल अनुभव एकदम सुंदर आहे, एकदम छान, पीस, सुख, म्हणजे बाप्पाची सेवा करायला भेटणे हे खूप मोठं नशीब आहे आणि हे पुण्य हे आपल्याला कुठेही आडवं येतं आणि कुठलंही काम असो, आम्ही सगळे कार्यकर्ते तयार असतो सर्व कामं करण्यासाठी.
खरं तर पुण्यात इतरही मंडळ आहेत, परंतु या मंडळाशी आपण जोडलं जावं असं का वाटलं तुम्हाला?
कारण की या मंडळाला एक क्रांतिकारी इतिहास आहे. इंग्रजांच्या काळापासूनच एक इतिहास आहे या मंडळाशी जोडलेला आहे.
एक मिनिट, एक मिनिट, साईडला आवाज बोला, बोला.
जसं की तुम्ही विचारलं की हेच मंडळ हेच मंडळ का निवडलं, कारण की या मंडळाला एक क्रांतिकारी इतिहास लाभलेला आहे. अठराशे ब्याण्णव साली हे मंडळ, म्हणजे तेव्हापासून भाऊसाहेब रंगारी यांनी इंग्रजांच्या वेळेस, ज्यावेळेस इंग्रजांचा आपल्यावर अत्याचार असायचा, संपूर्ण त्याच प्रतिमेला म्हणजे अनुसरून त्यांनी मूर्ती बनवलेली आहे. तर हा हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती, त्यामुळे आम्ही या गणपतीची सेवा दोन वर्षांपासून करतोय. अनुभव ओव्हरऑल खूप चांगला आहे. हा क्रांतिकारी गणपती आहे. इंग्रजांवर आपण त्या काळात अठराशे ब्याण्णव साली त्या काळी त्यांच्यावर मात करून बसवलेला आपण हा गणपती आहे. तर भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळात प्रवेश घेण्याचं हेच एकमेव कारण, कारण या क्रांतिकारी इंग्रजांच्या वेळेसपासनं चालत आलेला गणपती.
ताई, आपण बाप्पाला आज निरोप देतोय, तुमचा अनुभव कसा होता?
आज खरं तर दहा दिवस आपण बाप्पाची खूप पूजा केलेली आहे, प्रार्थना केली आहे, बाप्पाची आपण मनोभावे सेवा केली आहे. ऍक्च्युली फक्त हा दहा दिवसांचाच टाइम असा आहे की जो आम्ही खूप मनापासून त्याची वाट बघतो. आज बाप्पाला निरोप देताना खरंच खूप वाईट वाटतंय, पण एका अर्थाने आम्हाला मन खरंच खूप भरून आलंय की आज बाप्पा परत बाप्पांच्या घरी जाणार आहेत. आपण परत पुढच्या वर्षासाठी हे दिवस एक्सपिरियन्स करण्यासाठी परत एक वर्ष आपल्याला थांबावं लागणार आहे.